नमस्कार, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2024 या वर्षातील जानेवारी महिन्यातील सर्वात महत्त्वाचा हिंदू सण म्हणजे मकर संक्रांतीची माहिती मी आपल्याला सांगणार आहे. तर मकर संक्रांत 14ला आहे किंवा 15ला, आपल्याला यावेळेस काय वर्ज्य आहे, तसेच संक्रांतीचा पुण्यकाल कोणता आहे, तसेच संक्रांतीचे फल, तसेच संक्रांती पर्वकाळात द्यायचे दान, संक्रांतीमध्ये आपल्याला कोणते कामे वर्ज्य करायची आहे, हे सगळं आपण पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. तर 2024मध्ये 15 जानेवारी सोमवारच्या दिवशी मकर संक्रांती आलेली आहे. आपण कॅलेंडरमध्ये बघू शकता, संक्रमण जो पुण्यकाल आहे तो सकाळी 7:17 सायंकाळी 6:20 आहे. संपूर्ण दिवसभर पुण्यकाल असणार आहे.
तसेच संक्रांतीविषयीची माहितीमध्ये रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 म्हणजे शके 1945 पौष शुक्ल 3 रोजी उत्तर रात्री 2:43 सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे.
संक्रांतीचा जो पुण्यकाल आहे
तो सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण विष्टीकरणावर होत असल्याने वाहन हे घोडा असून
उपवाहन सिंह आहे. तिने काळे वस्त्र परिधान केलेले असून हातात भाला घेतलेला आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरिता दुर्वा घेतलेल्या असून चित्रान्न भक्षण करीत आहे. ब्राह्मण जाती असून भूषणार्थ सोने धारण केलेले आहे. वार नाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त 15 आहे. उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल सांगायचे झाले तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहे त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे
तेथील जनतेला सुख प्राप्त होईल.
पर्वकालात करावयाची दाने.
नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने करावीत. तसेच संक्रांतीमध्ये आपल्याला काय वर्ज्य करायचे आहे तर दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे, कामविषय सेवन ही कामे करू नयेत.
आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.